आजच्या व्हिडिओमध्ये बघूयात क्ले पासून ganpati कसा तयार करायचा. क्लेचा ganpati बनवण्यासाठी clay घ्या, त्यातून एक छोटा तुकडा काढा आणि त्याला चेहऱ्याचा आकार देऊन घ्या. मग चेहऱ्यापेक्षा जरा मोठा तुकडा घेऊन गणपतीचं धड बनवून घ्या. धड झाल्यानंतर दोन हात बनवा. हात अशा प्रकारे बनवा की वाटेल की एका हाताने ganpati आपल्याला आशीर्वाद देतोय आणि दुसऱ्या हातामध्ये मोदक किंवा लाडू पकडलेला आहे. ते झाल्यानंतर सोंड बनवून घ्या. सोंड बनवून झाल्यानंतर ती चेहऱ्यावरती अशा प्रकारे लावा की वाटेल की ganpati हातामधून लाडू सोंडेने उचलतोय. मग गणपतीचे पाय बनवून घ्या. ते पाय धडाला चिटकवून अशा प्रकारे शेप करा की वाटेल ganpati मांडी घालून बसलेत. आणि मग उरलेल्या क्लेपासनं गणपतीचे कान बनवा. अंगाचे सगळे भाग बनवून झाल्यानंतर आतमध्ये तारा घालून ते भाग व्यवस्थित एकमेकांसोबत पॅक करा आणि हा क्लेचा ganpati 24 तास सुकायसाठी ठेवून द्या. सुकल्यानंतर गणपतीला व्यवस्थित पेंट करून घ्या आणि स्केच पेननी त्याच्या चेहऱ्यावरती डोळे काढून घ्या. पेपरचा एक मुकुट तयार करून तो गणपतीच्या डोक्यावरती चिकटवा.
मग गणपतीसाठी स्टँड बनवा. स्टँड बनवण्यासाठी एक कार्डबोर्डचा तुकडा घेऊन त्याला त्रिकोणात फोल्ड करा आणि तो रिकाम्या काडेपेटीच्या बॉक्सवरती चिकटवा. व्यवस्थित बॅलन्स होण्यासाठी काडेपेटीच्या बॉक्समध्ये तुम्ही वाळू किंवा मग कागदाचे तुकडे भरू शकता. स्टँड तयार झाल्यानंतर ganpati स्टँडवरती चिकटवा आणि तो सुकायला ठेवा. ग्लू सुकल्यानंतर तुमचा क्लेचा ganpati झाला तयार.